नमस्कार मित्रांनो, सध्या सोशल मीडियावर एक व्हिडिओ तुफान viral होत आहे. हा व्हिडिओ पाहून तुम्हीही आश्चर्यचकित व्हाल. विक्रोळी पूर्व द्रुतगती मार्गावर कन्नवर नगरजवळ भरधाव वेगात जाणाऱ्या एका मोटरसायकलवर अचानक एक हिरव्या रंगाचा अडीच फूट लांबीचा साप आढळला. गाडी चालवणाऱ्या व्यक्तीला याचा अचानक अंदाज आल्यावर त्याने ताबडतोब गाडी हायवेच्या मध्येच थांबवली आणि सापाला बाहेर काढण्याचा प्रयत्न केला. ही घटना पाहताच इतर वाहनांचे चालकही जागेवरच थांबले. त्यामुळे वाहतुकीची मोठी कोंडी झाली. याच गर्दीत असलेल्या एका सर्पमित्राने धाडसाने पुढे येत सापाला पकडले आणि त्याला सुरक्षित ठिकाणी म्हणजेच नाल्यात सोडून दिले. हा साप हरणटोळ जातीचा असून तो बिनविषारी आहे, असे सर्पतज्ज्ञांनी सांगितले आहे. त्यामुळे घाबरण्याचे काहीच कारण नव्हते. पण अचानक मोटरसायकलवर साप आढळल्याने गाडी चालकाची भीती वाटणे स्वाभाविक होते. ही संपूर्ण घटना व्हिडिओमध्ये कैद झाली असून हा व्हिडिओ सोशल मीडियावर तुफान viral झाला आहे. इंस्टाग्रामवर या व्हिडिओला लाखो व्ह्यूज आणि हजारो लाईक्स मिळाले आहेत. नेटिझन्स या घटनेवर विविध कमेंट्स करत आहेत. काहींना हा प्रकार अतिशय धक्कादायक वाटला, तर काहींनी चालकाच्या प्रसंगावधानाचे कौतुक केले. मित्रांनो, अशा वेळी घाबरून जाऊ नका. सर्पमित्रांना बोलवा आणि सापांना सुरक्षितरित्या त्यांच्या नैसर्गिक अधिवासात सोडण्यास मदत करा. अशाच रोमांचक आणि माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी S A S viral या चॅनेलला लगेचच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, जेणेकरून तुम्हाला आमचे नवीन व्हिडिओ पहिल्यांदा मिळतील. धन्यवाद.